आणि आमदारांच्या बंडानंतर आता शिवसेनेला पालिकेत धक्के बसतात, कारण ठाणे आणि नवी मुंबई पालिकेनंतर आता कल्याण पालिकेतही शिवसेनेला मोठं खिंडार पडलंय. कल्याणच्या 40 नगरसेवकांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली आहे आणि eknath shinde यांना भेटल्यानंतर आपला पाठिंबा त्यांनी दर्शवलाय. ठाणे महापालिकेतल्या शिवसेनेच्या तब्बल 66 नगरसेवकांनी eknath shinde यांना पाठिंबा दिलाय. ठाण्यानंतर बातमी नवी मुंबईतली आपण बघतोय, 30 नगरसेवकांनी eknath shinde यांना पाठिंबा दिला. त्यामुळे मुंबई पालिकेत शिवसेना आपले नगरसेवक राखणार का असा प्रश्न देखील यामुळे निर्माण झालाय.
आता तिथे कोणीही नगरसेवक नाही. मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, तिथे प्रशासक नेमलेले आहेत. त्याच्यामुळे तिकडे आता नगरसेवक कोणी नाही. हा बाबा इकडून 20 लोक गेले, तिथून 22 लोक गेले, हे आकडे असू शकतात, पण नगरसेवक गेले असं कोणी म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. त्यांना परत आता निवडणुकीत निवडून यावं लागेल, मग ते नगरसेवक होते. आणि या तिन्ही भागामध्ये शिवसेनेचेच नगरसेवक निवडून येतील. हे कदाचित माजी नगरसेवक असतील.